नमस्कार मित्रांनो, मी नागपूर विभागाचा पदवीधर मतदारसंघाचा आमदार अभिजित वंजारी. अ, आपल्या देशामध्ये, राज्यामध्ये उद्योजकता, विकास, रोजगार, शिक्षण हे मोठे आव्हान आहे. दरवर्षी लाखोंच्या संख्येने आपले सर्व विद्यार्थी मित्र अनेक अभ्यासक्रमांमधून पास होतात. त्या सर्वांसमोर रोजगाराच्या संधी निर्माण होतीलच अशा नाही आहे आणि अनेकांना त्याच्या मार्गदर्शनाची सुद्धा आवश्यकता असते. आणि म्हणून दरवर्षी गोविंदराव वंजारी फाउंडेशनच्या वतीनं आम्ही या नागपूर विभागातल्या सहा जिल्ह्यांमध्ये आम्ही रोजगार मेळाव्याचं आयोजन करतो आणि त्याच्या माध्यमातून त्यांना रोजगाराच्या संधी देण्याचा प्रयत्न करतो. येत्या अठ्ठावीस तारखेला गडचिरोलीच्या महाराजा लॉन्समध्ये आम्ही असाच उपक्रम घेऊन आपल्यासमोर आलेलो आहोत आणि या दिवशी अठ्ठावीस तारखेला आम्ही महाराष्ट्रातल्या आणि देशातल्या काही नामवंत कंपन्या घेऊन येणार आहे, ज्याच्यामध्ये बी पी ओ असतील, के पी ओ असतील, I T क्षेत्रातल्या कंपन्या असतील, बँकिंग क्षेत्रातल्या कंपन्या असतील, मार्केटिंग असेल, त्या ठिकाणी ऑटोमोबाईल असेल, मॅन्युफॅक्चरिंग असेल, अशा वेगवेगळ्या कंपन्या घेऊन आपल्यासमोर येणार आहे. माझी सर्व गडचिरोली जिल्ह्यातल्या विद्यार्थ्यांना आणि पदवीधरांना विनंती आहे की आपण आपले डिटेल्स आम्ही खाली जी पाठवणार आहे लिंक, त्या लिंकवर आपण आपलं रजिस्ट्रेशन करावं आणि त्या दिवशी त्या ठिकाणी उपस्थित राहून आपल्याला ज्या काही रोजगाराच्या संधी देणार आहे त्याचा आपण सर्वांनी लाभ घ्यावा ही विनंती. धन्यवाद.